दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक ही आता इथला प्रचार जो आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि मोठ्या चुरशीनं इथली लढत होत आहे. भारतीय जनता पक्षानं या पंढरपूर नगर परिषदेच्या ज्या निवडणुकीमध्ये यंदा पहिल्यांदाच कमळ या आपल्या पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलेले आहेत आणि याचबरोबर नगरसेवक पदाच्या बहुतांश जागांवर भाजपचे उमेदवार उभे करण्यात आले आहेत. इथं पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकरता चार जागा देण्यात आलेल्या आहेत, जी परिचारक गटाची आहे आणि प्रचाराची धुरा जी आहे ती माजी आमदार प्रशांत परिचारक हे शहरामध्ये सांभाळतायत आणि त्यांना सहकार्य करतायत ते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे. पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातल्या नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुका ह्या भाजपनं अत्यंत प्रतिष्ठेच्या केलेल्या आहेत. पालकमंत्री jaykumargore यांनी सुरुवातीला सगळी सूत्र आपल्या हाती घेतली होती आणि यानंतर आता प्रचाराचा शुभारंभ झाल्यानंतर स्थानिक नेते तिथल्या प्रचारांच्या आघाड्या सांभाळतायत. राज्याचे मुख्यमंत्री devendra_fadnvis आणि प्रदेशाध्यक्ष ravindrachavan हे स्वतः सर्व नगर परिषदांच्या प्रचारावर लक्ष ठेवून आहेत. दरम्यान पंढरपूर नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती चुरशीची बनली याचं कारण म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं इथं प्रणिता भगीरथ भालके यांना उमेदवारी दिली आहे, तर भाजपच्या वतीनं श्यामल लक्ष्मणराव शिरसट या निवडणूक रिंगणामध्ये आहेत. श्यामलताई शिरसट ह्या पंढरपूर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका आहेत. जवळपास दहा वर्ष त्यांनी नगरसेविका म्हणून काम केलंय. बांधकाम समिती जे ते सभापतीपद पण त्यांनी भूषवलेलं आहे. त्यांचे पती लक्ष्मणराव शिरसट हे स्वतः पंढरपूरचे नगराध्यक्ष होते. याचबरोबर त्यांचे चिरंजीव विक्रम शिरसट हे नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे नगर परिषदेच्या कामाचा अनुभव असणारे शिरसट घराणं आहे. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही भारतीय जनता पक्षानं दिलेली आहे. दरम्यान पंढरपूर नगर परिषद निवडणूक ही चुरशीची जरी असली तर या ठिकाणी भाजपनं मात्र अत्यंत नियोजनबद्ध प्रचार सुरू केलेला आहे. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा पंढरपूर विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक होते तेव्हा भारतीय जनता पक्षानं पहिल्यांदा प्रयोग करत मंगळवेढा भागामधून समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी दिली आणि पंढरपूरचे प्रशांत परिचारक या गटाची ताकद त्यांच्या पाठीशी उभी केली आणि दोन हजार एकवीसला भाजपचा हा प्रयोग यशस्वी झाला आणि परिचारक आणि आवताडे यांच्या संयुक्त प्रयत्नानं पहिल्यांदाच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपचं कमळ फुललं आणि हा मतदारसंघ भाजपकडे आला. त्याची पुनरावृत्ती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिसली. पुन्हा समाधान आवताडे यांना भाजपनं उमेदवारी दिली तेव्हा माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आपली ताकद पक्षाच्या आदेशानुसार आवताडे यांच्या पाठीशी उभी केली आणि दोन हजार एकवीस प्रमाणेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भगीरथ भालके यांचा पराभव झाला. समाधान आवताडे यांनी दोन हजार एकवीसच्या निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांना पराभूत करून ही जागा जिंकली होती. तेव्हा त्यापूर्वी स्वर्गीय भारतनाना भालके जे पंढरपूरचे आमदार होते त्यांचं निधन झालं होतं, त्यामुळे ही जागा रिक्त होती आणि ती पोटनिवडणूक झाली. मात्र परिचारक आणि आवताडे यांची ताकद एकत्र झाल्यानंतर सहानुभूतीची लाट असताना सुद्धा भगीरथ भालके दोन हजार एकवीस मध्ये पराभूत झाले. त्याची पुनरावृत्ती दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झाली आणि पुन्हा भगीरथ भालके यांना पराभूत व्हावं लागलं. आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकी सध्या सुरू आहे, यामध्ये भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके या निवडणूक रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांना काँग्रेसने पाठिंबा दिलेला आहे. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनीच त्यांच्या नावाची घोषणा केली होती आणि त्यांच्या प्रचाराकरता त्या आल्या होत्या. दरम्यान अनेक राजकीय पक्ष संघटनांनी तीर्थक्षेत्र विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे आणि पंढरपूरमध्ये आता ही चुरशीची लढत होती आहे. मात्र पंढरपूर नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने पुन्हा आवताडे आणि परिचारक हे दोन्हीही गट पंढरपूर शहरामध्ये मोठ्या ताकदीनं उतरलेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पंढरपूर नगर परिषदेची जागा ही जिंकायची असा चंग त्यांनी बांधलेला आहे. पदयात्रा असतील, सभा असतील, कॉर्नर सभा असतील किंवा भेटीगाठी या सगळ्यामध्ये आमदार समाधान आवताडे हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना सहकार्य करतायत आणि ही जी जोडी आहे आजी माजी आमदारांची ती पंढरपूर शहरामध्ये कमाल घडवून आणेल असा त्यांच्या कार्यकर्त्यांचा अंदाज आहे, त्यांचं म्हणणं आहे, त्यांना विश्वास आहे. कारण जेव्हा जेव्हा परिचारक आणि आवताडे हे एकत्र येतात आणि निवडणूक लढतात तेव्हा विजय त्यांनी संपादित केलेला आहे. कारण काँग्रेसी विचारसरणीच्या पंढरपूर विधानसभा मतदारसंघात हा हे दोन गट एकत्र आले आणि त्यांनी दोन वेळा विधानसभेची निवडणूक जिंकलेली आहे. त्यामुळं पंढरपूर नगर परिषद निवडणुकीत सुद्धा आवताडे आणि परिचारक हे दोन्ही गट एकत्र आल्यामुळं इथं विजय मिळेल असा सगळ्यांचा अंदाज आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांचा अंदाज आहे, त्यांचा विश्वास आहे, पक्षालाही असंच वाटतंय. त्यामुळं सध्या भारतीय जनता पक्षानं प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतलेली आहे. जोरदार प्रचार या ठिकाणी त्यांचा सुरू आहे.